श्रीरामपूर येथे सिने अभिनेत्री श्रृती मराठेच्या प्रमुख उपस्थितीत दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आलाय. श्रीरामपूर दहीहंडी उत्सव समिती आणि युवा उद्योजक जितेंद्र तोरणे यांच्या वतीने दरवर्षी दहीहंडीचे आयोजन केले जाते. विजेत्यांना लाखो रुपयांची बक्षिसे दिली जात असल्याने विविध जिल्ह्यातील गोविंदा पथकांनी या दहीहंडी उत्सवात सहभाग नोंदवला. दहीहंडी फोडण्याचा बहुमान छत्रपती संभाजीनगर येथील भवानीनगर मित्रमंडळाने पटकावला. यावेळी हजारोंच्या संख्येने जमलेल्या तरुणाईने डीजेच्या तालावर मनमुराद नृत्याचा आनंद लुटला आहे.
श्रीरामपूरचे भूमिपुत्र तसेच उद्योजक जितूभाऊ तोरणे व रणजित भाऊ बनकर पाटणा.
मानाची श्रीरामपूर दहीहंडी हा उत्सव ही जवळपास चार वर्षापासून या स्टेजवर येतोय साहेब. आणि दहीहंडी हा उत्सव श्रीरामपूर सगळ्यात मोठ्या प्रमाणात इथं साजरा करतात. त्यामुळं श्रीरामपूरची दहीहंडी हा विशेष काहीतरी अं, संदेश हा पूर्ण जनतेला देऊन जाते.
अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे गेली अकरा वर्षापासून दहीहंडी उत्सव हा मोठ्या जल्लोषात आम्ही श्रीरामपूर साजरा करतो. आणि हे दहीहंडीचं व्यासपीठ असं आहे साहेब की याच्यावर अनेक राजकीय उलथापालथ झालेले आहे. या ठिकाणी अनेक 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 सामान्य कुटुंबातील लोक येऊन मोठे मोठे या ठिकाणी आमदार, नगराध्यक्ष, सभापती झालेले आहेत. आणि हे दहीहंडीचं नुसतं व्यासपीठ नसून हे एक राजकीय व्यासपीठ आहे. इथे तरुण तरुण ठरवतात की आज श्रीरामपूरला काय हवंय आणि आपण काय बदल केला पाहिजे, इथे येऊन तरुण ठरवतात. आणि इथं हा जो तरुण तुम्ही बघता एवढा सगळा जनसमुदाय होता लाखोच्या संख्येने, हा जन जनसमुदाय हा श्रीरामपूरची नवीन काय वाटचाल होईल, नवीन तरुणांना काय पाहिजे हे ठरवणार हा श्रीराम हे व्यासपीठ आहे. म्हणून या दहीहंडीला विशेष असे महत्व या श्रीरामपुरात आहे आणि ही मानाची पहिली दहीहंडी आहे. तर त्यामुळे नक्कीच या ठिकाणी तरुण ठरवतील की उद्याचं श्रीरामपूर कसं घडलं पाहिजे, तरुणांना काय पाहिजे, हे सर्व हे श्रीरामपूरच्या दहीहंडीमध्ये घडणार आहे. आणि या दहीहंडीच्या निमित्ताने हेच मी आज श्रीरामपूरकर म्हणून सांगतोय की आज श्रीरामपूरला बदल हवा आहे आणि भूमिपुत्रांना इथे न्याय मिळाला पाहिजे. तेच आज ओरडून या दहीहंडीमध्ये सर्व तरुण आम्ही पूर्ण जल्लोषाने सांगत आहोत आणि दहीहंडी मोठ्या आनंदाने या ठिकाणी साजरी करत आहोत.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान शिर्डी.